तर मित्रांनो बघा, हे असं गावाकडचं वातावरण आहे बघा. हवा चिमण्या किती रस्त्यावर बसलेल्या येऊन आमची बाजरी खायला. लय चिमण्या गोळा झाल्या त्या आमच्या बाजरीपाशी. आम्ही हाणत पिन नाही बघा. हे रस्त्याने खाऊन येऊन रस्त्याला थांबले तिथे निवांत.
आपण आले का
का कशा वळा आल्या झाडावनी. इकडं आपली बाजरी आहे त्या साईडला, तिकडं शेडपाशी तर लय जबरदस्त चिमण्या आहे त्या. त्या पिंपर नेऊन अक्षरशः कोटीच्या कोटी केल्या त्या. लय मी पिंपरण काढली नाही, पण त्या पिंपरणीवर सगळी कोटीच केली ती. आम्ही हाणत पिन नाही आणि काढत पिन नाही. काय हा घरट केलंय.
घंट घंट
काय खाईल ती खाईल आणि राहील ती राहील. विचार करायचा नाही पक्षासाठी. काय आपण आपल्याला खायला लागते म्हणल्यावर पक्षाला पण खायला लागते. त्यांच्या तोंडातनं वाचून एक पोतं दीड पोतं राहिलं तरी चिकार झालं. त्यामुळे हाणत नाही. कुठं कुठे यायला लागलाय माझ्या मागं? हा, माझ्या मागं कुठे यायला लागलाय?
फिराय.
फिराय. हो हो, मोबाईल पडला होता. आता कसा कॅच केला मोबाईल मी. हा, मोबाईल पडला होता ना आता. किती किती दगड तर आपटत होता, बरं कॅच केला मी.
दगडावर आपण ठेवत
4 वेळा कॅच केला.
नवीन होता.
नवीन मोबाईल, अजून व्हिडिओचाच मोबाईल. हा सदांस पडू. का बघते का वाकून? औ काय बघते वाकून? इथे का? औ फिराय कुठं तर जाय फिरायला आणि कुठं म्हणते?
शेतात हे.
हा मग कशी बघतीये? यायच नाही, उगाच वाकून बघतीये. आणटे ये जावी रे आणटो, येत आहे का? ये लवकर चप्पल घालून. मग राडा लागला आणट्या.
आणू आणू
तुला खावाळती रे पुन्हा.
ना.
मारती रे.
नाही.
पळ पळ पळ.
आणि ते आलीच नाही. आली आली.
आणट्या लागला चप्पल घालायला. तिथं जातो रे आम्ही, आणट्या जातो.
ती नवीन आणलेली. जातात.
चल चल की येते का? थांब, मम्मी येते का बघू. मम्मीकडे जाऊ. मम्मी येते का बघू आपण. मम्मी येते का बघू. मम्मी येते का बघू. मम्मी येते का बघू. काय करते बसून? हा काय करते? चल की. काय खाते? मला पण दे की. तुझ एकटी कशी खाते ग? तुला नवऱ्याची काळजीच नाही ग.
चाललं जायचं आता कशाला बसलं.
हा एवढंच एवढं एवढंच दिलं काय अगं? मला एवढं एवढंच दिलं या.
मला
मला एवढंच दिलंय.
मला पण
एवढं एवढंच दिलंय सगळं मला. अरे देवा, ही जकर काय खाल्लंस तुला?
धोका.
दूध पिऊन आले चाल.
मिशा कशा आले तुला? दूध पिऊन आले का? खा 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 खा.
खावा हाय.
झाला का नारळ?
मग चली फिरायला मी येतो तुला. चला काकाला घेऊ का तुला? <laughs> आजी कशी बघते तिकडं. चल चल वगैरे येत नाही येऊन फिरून. चल चल काय
नको कुठं मला.
चल म्हणलं, चल म्हणले ना, चल म्हणले ना. ये धरा पोरांनी इथं पाय मग.
ग बसाय.
हा वडा. चल चल चल.
नका नको आता.
आजी सुद्धा म्हणते चल फिरायचं. चप्पल घाल. यो फिरून मस्त पैकी येऊ. कशी काय आली? चला तर मित्रा चलो का मग.
हात सोडा मग.
गंडवून जायच नाही, गंडवून नाही नाही गंडवून जायच नाही.
हात
तर मित्रांनो निघालोय बघा बायकोला सुद्धा घेऊन फिरायला. ए चला रे पोरानं, गांडावती आजी हसते बघा इकडं.
सोडा की.
या जागा चला आजी येऊ.
अहो हात म्हणतो काय आजीनं शिटर घातलाय त्या.
नाही तू गांडावते, तू पळतीय, तू पळतीय म्हणून तुला सोडत नाही आता.
माझा हात मोडल की मग.
नाही रस्त्याला लागल, रस्त्याला. औ या चला या, रस्त्याला लागूस तर सोडत नाही. तुझा काही विश्वास नाही. तू पळाली म्हणजे पळशील पुन्हा गावाशी नाही आम्हाला. आम्हाला पण बरं वाटतं का तू म्हणाला जरा फिरायला. सारखी काम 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 काम,
अहो हात सोडा, माझा हात मोडला.
सारखी काम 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 करते या. जरा फिरत जा जरा मोकळ्या वातावरणात. कसलं मस्त बाकी वातावरण झालंय. आंब्याची झाड आहे तुझ्या आजीची. पोरांना ठेस काम पडतात यात. आला चल बोराटी झाड आहे लागल इथं. तर मस्त पैकी आता निघालोय बघा आम्ही फिरायला. जरा राऊंड मारून यावं म्हणलं म्हणून फिरायला चाललोय बघा.
आंब्याच्या बागात आलो फिराय.
कुठं चालली दिदी बिन आली मागणं बघ.
आंब्याच्या
यायच्या का दिदी? चल या या पळ पळ ये.
नको म्हणले पण
माझा फोन आहे बाजूवर बघायचा असेल.
चल चला आणता चला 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 चला.
दिदा
येत येत नाही तिला यायचं इथे का नाही तर चला ए चला. होय होय चालते चला चला चला.
आणत्यानं उलटी चप्पल घातली.
आणत्या सरळ चप्पल घाल, चप्पल घाल सरळ.
ती पण घाल.
कसं उलटी चप्पल घातली बघ ना.
उलटी घातली आणि
कुठलं कसं बी अडकवते बरं, अडकवते पायात उलट सवज काय कळत नाही. दोन तीन जोडा, दोन जोडा आहेत ना याला का
ते कुठे केली चप्पल घावच नाही मला.
ती गाडीत असेल.
गाडीत असेल है ना. दोन जोडा आहेत. चला चला वगैरे आजी तिकडून फिरून येऊ मस्त पैकी.
वगैरेची बाजरी एक नंबर आलेला बा.
निसवाय लागली.
काळी झार बाजरी आली नसती. एरिया हाणलाय आपणच, एरिया हाणला नाही पाणी नसल्यामुळं. आजीला पाणी असल्यामुळे आजीने एरिया हाणलाय, आपल्यालाच पाणी नाही तरी बा बिगर पाणी चांगली आली आहे ना ग. आणट्या आणट्या कुठं पळाला बघा, आणट्या आणट्या लांब पळाला का. रस्त्याने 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 चला आणट्या, लांब गेली. ओट ओट पळू नको, दगडात पडशील. दिवस मावळा लागलाय बघा ह्या साईडला. काय झालंय, लाईट हल्ली का? होय. आ <laughs> हे आता येत राहिले. होय होय. तर कोंबड्या बघा हा इकडे कशा आहेत या सगळ्या रानाने. आजी या कोंबड्या आहेत या, लय कोंबड्या आहेत आजी या. आमच्यात पहिले अशाच होत्या, पण आम्ही कटाळा केला ह्या कोंबड्याचा, कारण मोठं झालं का मग खाती ती मकतनं. आबा शेळ्या कोंडून बसलं निवांत.
बांधली कोंबड्या सोडल्या.
इकडून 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 इकडून, अरे इकडून चला की इकडे, तिकडून चाललाय गेली तिकडं तिकडं. का बोलती आता? बरीच मग फिरायला चालली तर आजी घरी बसली तिथं.
तिकडून जा म्हणले आणि
अरे साप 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 साप.
कळतंय.
काय मग आबा,
आजीला बरं नाही काय?
आज
दिसली नाही सकाळपासून, काल बी दिसली नाही
कसं उद्या
आज आजीन तोंड लय वांगाळ केलं या.
उद्या दवाखान्यात घालवायचे.
का?
कुठं?
दोड करायचे.
दौड करायच्या, दौड करायच्या.
काय बरं नाही का?
कशाच काय हवा वाय सुटली का, असं झालं का जाम होतंय ना.
आता त्या मानात
हा कसं झालंय का काय? धाप लागली का?
नाही, धाप नाही.
नाही, तुझी कंबर दुखती या.
कंबर बी दुखते आणि सगळं टोकर जाम होतंय.
आता होयाच वयाच्या मानानं आता असं करणार पोराला.
कसं वय कसं.